बातमी शिर्डीतून. मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. विखेंसह 54 जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या नावे 9 कोटींचा अपहार केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अडचणीत वाढ झाली आहे.
सन 2004 व 5 या वर्षी विखे कारखान्याने, की ज्या कारखान्यामध्ये राधाकृष्ण विखे, अण्णासाहेब म्हस्के हे संचालक म्हणून आहेत व होते आणि त्या काळामध्ये त्यांना आर्थिक अडचण आल्यामुळे त्यांनी नॅशनलाइज 2 बँकाकडनं 9 कोटी रुपये कर्ज घेतलं, परंतु त्या कर्जाची त्यांना फेड करता आली नाही. ते कर्ज असं थकत गेलं. मग 2009 साली ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाने कृषी कर्जमाफी योजना आणली त्यावेळेस राधाकृष्ण विखे हे त्या मंत्रिमंडळामध्ये कृषी मंत्री होते. त्यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून या दोन्ही बँकांना असं सांगितलं की मी तुम्हाला सभासदांची यादी देतो आणि ते सभासदांच्या यादीप्रमाणे तुम्ही हे कर्ज शेतकऱ्यांना दिलेलं आहे असं दाखवा व त्या थकबाकीच्या कर्ज योजनेमध्ये तुम्ही ते पाठवून द्या तुमच्यावाला अहवाल, मी तिथं माझ्यावाला राजकीय वापर करून ते माफ करून घेतो.